नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर प्रॉपर्टी संदर्भात माहिती सांगणार, जी आमची कुडवलीमध्ये मेन डांबरी रोडला टच अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची माहिती द्यायची अगोदर का तुम्ही आमच्या konkan property expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि जे व्हिडिओ छान तुमच्यासाठी आम्ही बनवतोय खरोखर तुम्हाला आवडत असेल ते व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. खूप सुंदर अशी ही आपली 4 गुंठेची प्रॉपर्टी आहे. मेन डांबरी रोडला टच असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला तुम्ही बघताय की आतमध्ये चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे आणि एक 15 फुटाचा लोखंडी गेट या प्रॉपर्टीसाठी अवेलेबल आहे इथे. या प्रॉपर्टीमध्ये आम्ही 8 ते 10 नारळाची झाडं आहेत, भरपूर सारे लिली फुलांची झाडं आहेत, नंतर मग आंबा आहे, फणस आहे, काजू आहे, असे वेगवेगळे फळझाडांचं पण प्लांटेशन केलं आहे आणि याला संपूर्ण पाण्याचं कनेक्शन आणि ठिबक सिंचन आम्ही करून इथे दिलेलं आहे. सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण वाडी वस्तीपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. आमच्या अदर प्रोजेक्ट्समध्ये ह्याला मोठमोठे बंगलेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत, कामं चालू आहेत, काही आम्ही पोझिशन्स दिलेले आहेत. तर तसंच ह्याला हा पण मेन रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे. डबल रुंदीच्या रोडला टच अशी ही प्रॉपर्टी आहे आणि यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचा बंगलो, फार्म हाऊस, विला काही बांधून राहू शकता. टुरिझमसाठी अगर तुम्हाला हे द्यायचं असेल तरी ते कॉटेजेस बांधून टुरिझमसाठी देऊ शकता. असे हे लोकेशन आम्ही ह्यांना कुडवलीचा डेव्हलप करतो आहे. अशा लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टी नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लोकल लोकल प्रॉपर्टी विकत घ्या. या 4 गुंठ्याची प्रॉपर्टीची किंमत आम्ही आपल्याला 10 लाख रुपये सांगतो आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लोकल लोकल प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.